नमस्कार, मी Ganesh Awari, महाराष्ट्र टाईम्स वनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. शिर्डी लोकसभा मतदारसंघातील नेवासा तालुक्यातील प्रवरासंगम या गावामध्ये आज आपण आलेलो आहोत. शिर्डी लोकसभा मतदारसंघामध्ये कोण होणार खासदार या ठिकाणी आपण या सर्वसामान्य शेतकऱ्यांच्या, ग्राहकांच्या तसेच व्यावसायिकांच्या प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. काय सांगाल मला शिर्डी लोकसभा मतदारसंघाबाबत?
शिर्डी मतदारसंघामध्ये परिस्थिती आज अशी आहे, आता तुम्ही बाजारात उभा आहे तर विचार जर केला तर आज शेतकरीची परिस्थिती की वाईट आहे. 20 रुपयाला वांग्याची कॅरेट विकलं, 30 रुपयाला टमाटे विकलं आणि बाकी कांद्याची 100-100 गोणी विकली. त्याच्यामुळे शेतकऱ्यांनी घरी न्यायचं काय, हा सरकारनं विचार न केल्यामुळे शिर्डी मतदारसंघामध्ये थोडा बदल व्हायची शक्यता आहे.
काय बदल होईल?
व सरकार बदलन म्हणजे या इथलं जी सीट आहे तिथं काँग्रेस सीट यावं असं अपेक्षा आहे प्रत्येकाला.
कोण आहे काँग्रेसकडून? कोण आहे?
कांबळे कांबळे
लोखंडे काय येणार नाही?
लोखंडे साहेबाचं आता शेवटी जनता आहे, पण आमच्या शेतकऱ्याची भावना अशी आहे म्हणायची.
आता मला एक सांगा, लोखंड्यांनी 5 वर्षामध्ये कोणकोणते विकास कामं केली या परिसरात?
तसं काही दिसत नाही, पण तसं काही गाठीभेटीत नाही झाल्याच, पण तसं काही विकास कामाचं काही दिसत नाही.
आलेच नाही.
आता काही थोडंफार आणलं गेलं झाला म्हणजे आमचे परत होऊ शकतात, पण आम्हाला काही दिसत नाही.
या अगोदरचे जे खासदार होते वाकचौरे यांनी काय काय कामं केली?
वाघसाहेब भरपूर कामं केली, सभा मंडप बांधले, रस्ते केले, काही ठिकाणी म्हणजे धार्मिक कामं केली, मदत केली, ते माणसांनी भरपूर कामं केली.
कोणते?
पक्षविषय नसू द्या, पण वैयक्तिक कामं भरपूर केली.
तुम्हाला सुद्धा प्रश्न विचारला.
ते पण अपक्ष म्हणून उमेदवारी करतायत. लोखंडे पण आहेत सेना भाजपाचे, कांबळे आहेत काँग्रेसचे.
कांबळे तुम्ही
नेमकी कशी परिस्थिती राहील? वंचित आघाडीचे उमेदवार आहेत.
आता शेवटी पक्ष म्हणून पाहावं लागेल ना, पक्ष म्हणूनच पाहावं लागेल ना. आता जनता जनार्दन उद्या काय करते सांगू शकत नाही, पण आज आमच्या शेतकऱ्याची परिस्थिती असतात तर आम्ही काय म्हणजे शेवटी काँग्रेसला साथ द्यावा असं म्हणजे आमची अपेक्षा आहे.
काय सांगाल,
बरोबर आहे ना, काँग्रेसला साथ द्यायची,
काय कारण?
कारण काम आता शेतकऱ्याच्या अडचणी इथं आणि ते लोखंडे साहेब तिकडे आलेच नाही कधी.
आलेच नाही.
नाही.
या अगोदरचे खासदार
ते आले होते वाकचौरे साहेब.
वाकचौरे आले, त्यांनी कोणकोणती कामं केली?
नाही, ते चांगले कामं केले, सभामंडप, रस्ते, भेटी देणे, कोणाच्या कार्यक्रमात येणे.
शेतकऱ्यांच्या प्रतिक्रिया आहेत त्या. काय सांगाल?
हे काय आमचे सेट.
सर, आम्हाला लोकांबाबत आहे की आम्हाला लोकांबाबत आम्हाला हा तर सर तुम्हाला सांगतो, आम्ही एवढे कष्ट करतो, आम्हाला 200 रुपयाच्या पुढे पैसे देत नाही, 200-250च्या पुढे कोणीच.
हा बोला बोला, हा बोला. कोण
तर आमचं लोन आम्हाला भेटलं कमीत कमी 300 रुपये सरासरी द्यायला पाहिजे.
कोण देत नाही पैसे?
हां, आडते हां 300 रुपये,
पैसे कोण देत नाही? त्यांच्या समस्या इथल्या मार्केटमध्ये त्यांच्या समस्या आहेत.
300 रुपये सरासरी मिळव आम्हाला.
काय सांगाल शिर्डी लोकसभा मतदारसंघाबाबत? बोलणार आहे शिर्डी लोकसभा मतदारसंघाबाबत काय सांगाल? काहीच नाही. कोणकोणते विकास कामं झाले इथं?
आता विकास तर काय बा, आता काय डोकं चालना आमचं काहीच याच्यात. हां, आम्हाला तर शेतकऱ्याबद्दल तर काही विषय कोणता विकास झाला असा वाटत नाही आम्हाला. आज 30 रुपयाला कॅरेट देऊन राहिलं टमाट्याचं. हां, 1700 रुपये मंजुरी झाली आणि 1400 रुपये हातात येते. मग हे काय आता काय कोणता विकास आहे याच्यात सांगा ना तुम्ही. हां, 4 वर्षात तर काय कांद्याचे पैसे झाले नाही. हां हा, 7 लाख रुपये खर्च केले आणि 3 लाख रुपये हातात आले. मग 4 लाख रुपये तोटा आला, बँकेकडून पैसे कर्ज घेतलं. काय सांगायचं बँकेला आता? हां, शेतकऱ्याला मग काय पर्याय याच्याबद्दल?
काय मग आता पर्याय काय निवडाल?
आता याच्या मागं होतं निदान पण रुपयाला 6 रुपये होत होता, पण आता रुपयाचे 12 हातात पडू राहिले. आणि हां, 8 आणि हां, आज तर फार डलच झालं आहे, व्यांगच झालो आम्हाला. आता काय करावं ही सूचना. आता शेतकरीचा आत्महत्या करते नेहमी पेपरला तुम्ही वाचता ना, आता काय विकास कोणता झाला याच्यात? हां, काय मुलाखत द्यावा सरकारला बी? हां,
काय करणार निर्णय काय कसा असणार आता नवीन?
आता काय नाही आम्हाला काय करावं हेच सूचना आता. हां, मतदान तर आता करावंच लागतं ते.
मग मतदान तर करावं लागेल.
मग आमच्या त्या मतदान तर काय ठेवता येत नाही ना. आता काय चाललं, कोणी म्हणतं बहिष्कार घालायला पाहिजे मतदानावर, हे चालले चर्चा, लोक शेतकरी चर्चा आहे का मतदानावर बहिष्कार घालायला पाहिजे. काय हे काय जुळा नाही शेती. सांगा तुम्ही आता याच्याबद्दल काय बोलायचं?
सर या पुढे या, बोला. काय सांगाल शिर्डी लोकसभा मतदारसंघाबाबत? शिर्डी लोकसभा मतदारसंघाबाबत काय काय सांगाल? काय विकास कामं झाली?
काही कामं नाही झाले एवढे, नुसते आश्वासन देते ते लोक.
आश्वासन काहीच कामं नाही झाले.
हो हा, काय एवढं काम नाही. शेतकऱ्याला मालाला भाव नाही, काय नाही असं.
मग आता शेतकरी काय मार्ग निवडेल?
आता बघू आता काय होतं ते. सध्याला भाजपवरच जोर आहे.
भाजपवरच, काँग्रेसवर का नाही?
काँग्रेस काय नुसतं काय व्यवस्थित पक्ष नाही मग नरेंद्र मोदी.
नरेंद्र मोदी. सर्वसामान्य प्रतिक्रिया आहे त्यांच्या. आपण या बाजूला जाऊया. इकडं शेतकरी देखील आहेत, काही व्यापारी देखील आहेत, त्यांच्या देखील आपण प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. काय सांगाल शिर्डी लोकसभा मतदारसंघाबाबत?
मी गंगापूरचा आहे.
गंगापूर.
गंगापूरचा.
काय शिर्डी लोकसभा मतदारसंघाबाबत काय सांगाल?
ते सांगा ना, तुम्ही सांगा ना.
ते गंगापूरचे आहेत, तिकडल्या मतदारसंघात आहेत. काय सांगाल शिर्डी लोकसभा मतदारसंघाबाबत? कोणकोणते विकास कामं झाले 5 वर्षात?
श्री लोकसभाच्या लोकसभा मतदारसंघाचं काय तर तिकडचं आपल्याला एवढं सांगता यायचं नाही, कारण आम्ही नेवासा तालुक्याचे.
नेवासा तालुका.
हां
मग आता शिर्डी लोकसभा मतदारसंघ हा नेवासा तालुक्यातच येतो.
हां, पण आता
खासदारांचे कोणकोणते काम आहेत?
खासदाराचे रस्ता चांगला करणे, पाणी पुरवठे आमच्या भागात तर आम्ही आमचे केलेत, आमच्या भागात.
केलेत का त्यांनी कामं? आपण खासदारांनी केले की आमदारांनी केले इथल्या?
आमदारांनी केले.
मुरकुटे.
हा, मुरकुट्याने.
खासदारांनी कोणकोणते कामं केले?
तर ते एवढं काय आपल्याला सांगता येणार नाही असा विषय.
पाण्याची कशी परिस्थिती?
पाण्याची परिस्थिती सध्या थोडं बिकट परिस्थिती. आता निसर्गाने जरा हे दिलेलं आहे का नाही, निसर्गाचे प्रॉब्लेम आहे तर असा विषय.
इकडून कशी परिस्थिती राहील, काँग्रेस की भाजप?
तसं आता पाहिलं तर या या शासनामध्येच दरवेळेस तरक्की होत असती भाजपच्याच याच्यामध्ये असं आहे.
म्हणजे ते असं सांगता येत नाही.
नाही तसं.
काय सांगाल?
ह्या वेळेस मोदी साहेब शिवसेनेला चान्स द्यायचे एक वेळेस, अजून एक वेळेस, एक पंचवार्षिक मोदी साहेब.
अजून एकदा काँग्रेसला का नाही?
काँग्रेस नाही, त्यांना 60 वर्ष दिले तर आज अजून 5 वर्ष द्यायचं मोदी साहेबाला.
अजून 5 वर्ष. कोणकोणते कामं झाले इकडं?
कामं भरपूर झालीत ना, रस्त्याचे कामं झालीत, गॅसचे झालं, बरंच कामं केलीत, चालू आहे.
कोणते? खासदारांच्या माध्यमातून झाले की आमदारांच्या?
खासदाराच्या माध्यमातून झाले काही, आमदारच्या माध्यमातून झालेत काही.
बरं, इकडून कशी परिस्थिती राहील आता? 4-5 उमेदवार आहेत रिंगणात.
काय नाही, शिवसेना.
लोखंडे.
हो, लोखंडे साहेब.
भाऊसाहेब वाकचौरे होते या अगोदर खासदार, त्यांच्या कोणकोणते काम आहेत?
त्यांचे कामं बरेच होते, पण पक्ष सोडल्यामुळे त्यांचं हुकलं काम. ते नाही ना, ते असं नका जाईना, पण ते नाही, बंडखोरी केली म्हणून काय झालंय?
आता ते तर भाजपचे बंडखोर उमेदवार आहेत. आता ते त्यांचा दगाफटका या उमेदवाराला बसणार नाही.
काय नाही, काय नाही, काय बसणार नाही एवढा.
सेना जोरात.
हो, शिवसेना बस, लोखंडे साहेब.
इथे एक शेतकरी दिसत आहेत. काय सांगाल शिर्डी लोकसभा मतदारसंघाबाबत?
काय काय बोलायचं, काय विशेष बोलू नंतर आम्ही बोलायला. हं?
कोण खासदार कोण होईल?
खासदारचे सगळं बहुमतावरच राहील ना खेळ.
पण इथून कोण राहील उमेदवार, कोण चालेल चांगला?
चांगलं हे नाही, मी बाहेरगावचं, इथून नाही सांगता यायचं मला.
कुठले आहे तुम्ही?
आम्ही नेवरगावची.
आपण नेवासा तालुक्यातील आहे का?
नाही, गंगापूर तालुका.
गंगापूर तालुक्यातील. हे बाहेरच्या मतदारसंघातील आहेत. काय सांगाल शिर्डी लोकसभा मतदारसंघाबाबत?
काय आता खास असं राजकारणात फार इंटरेस्ट नसल्यामुळं या बाबतीत थोडंसं अनभिज्ञच आहे. तरीसुद्धा भाऊसाहेब कांबळे यावेत असं वाटतं.
भाऊसाहेब काम कोणकोणते विकास कामं झाली या खासदारांची?
एक मिनिट.
ते फोनवर बोलत आहेत. शेतकरी आहेत, प्रचंड नाराजी देखील आहेत. मात्र इकडून सेना भाजपाचे उमेदवार आघाडीवर असतील असं देखील काही शेतकऱ्यांकडून, व्यापाऱ्यांकडून सांगण्यात येते. मात्र जी शेतकऱ्यांची जी काही नाराजी आहे, शेतमालाला बाजारभाव नाही, त्यामध्ये अनेक शेतकऱ्यांचे आज 20 रुपये 30 रुपये असे वांगे असतील, टोमॅटो असतील, एकदम कमी बाजारभावामध्ये त्यांना आज त्यांच्या भाजीपाल्याची विक्री करण्यात आलेली आहे त्यांनी, त्याच्यामुळे प्रचंड नाराजी या सरकारवरती सध्या तरी आज पाहायला मिळते. आपण इथंच थांबतोय, पुन्हा भेटूया नवीन गावामध्ये. धन्यवाद.